नमस्कार मंडळी, मी वर्षा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या मनपूर्वक स्वागत करत आहे. तर मंडळी, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तायनो, दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा रक्षाबंधनावर भद्रेची छाया असणार आहे. त्यामुळे आपल्या भावाला आपण राखी शुभ मुहूर्तावरच बांधायची आहे. तर शुभ मुहूर्त कोणता आहे, कोणते भद्रकाळ आहे, म्हणजे जो अशुभ काळ आपण म्हणतो, तर त्या काळामध्ये भावाला राखी बांधायच्या नाही. आणि यासोबतच भावाला राखी खरेदी करताना काही गोष्टीच्या काळजी घ्यायला आहे. कारण बघा, आजकाल आपण फॅशनच्या दृष्टीने जास्ती बघत असतो. मग काय होतो की काही राख्या आपण खरेदी करतो की ज्या बांधल्यामुळे त्याची काही वाईट परिणाम आपल्या भावाला भोगावा लागू शकतो. म्हणजे त्या राखी बांधण्याच्या पुण्य मिळवण्यासाठी त्याच्या काहीतरी वाईट परिणाम भोगावा लागू शकतो. तर ही सगळे माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, रक्षाबंधन यावर्षी येत्या 9 ऑगस्टला आहे, म्हणजे शनिवारी आहे. आणि रक्षाबंधन हा सण भाऊ बहिणीच्या नात्याचा उत्सव असतो, जो त्याच्याप्रमाणे आणि जो त्यांची प्रेमाची आणि विश्वासाचा प्रतीक मानला जातो. दरवर्षी श्रावण महिन्यातली पौर्णिमाला नारळी पौर्णिमाला आपण रक्षाबंधन साजरी करत असतो. तर यावर्षी बघा, 8 ऑगस्टला दुपारी 2:12 पौर्णिमा तिथी सुरू होतो आणि 9 ऑगस्टला दुपारी 1:24 पौर्णिमा असणार आहे. त्यामुळे पौर्णिमाच्या सूर्योदया 9 ऑगस्ट रोजी असल्यामुळे रक्षाबंधन हा सण आपण 9 ऑगस्टलाच साजरी करणार आहोत. आणि रक्षाबंधनाच्या शुभ मुहूर्त बघा, तर रक्षाबंधनाच्या या वर्षीच्या शुभ मुहूर्त आहे सकाळी 5:29 पासून ते दुपारी 1:24 रक्षाबंधनाचे शुभ मुहूर्त असणार आहे. काळामध्ये बहीण आपल्या भावाला राखी बांधू शकते ह्या काळामध्ये फक्त. हा अतिशय शुभ काळ आहे आणि या काळामध्ये आपण जर आपल्या भावाला राखी बांधली तर त्याची आपल्याला जास्ती फायदा होऊ शकतो, त्याची शुभ शुभ मिळू शकतो.
आता भद्री काळाचा वेळ काय आहे तर बघा, भद्री काळ हा अशुभ कालखंड मानला जातो. या काळामध्ये, या वेळेमध्ये राखी बांधणं शक्यतो टाळायलाच पाहिजे. तर भद्री काळाची जो वेळ आहे तो 8 ऑगस्टला दुपारी 2:12 सुरू होणार आहे. 9 ऑगस्टला पहाटे 1:52 असणार आहे. असंही आपण 9 ऑगस्टलाच रक्षाबंधन साजरी करणार आहोत, त्याच्यामुळं त्याचे काय हेच पडत नाही. त्या 9 ऑगस्टला आपण दिवसभरामध्ये पहाट्यापासून रात्रीपर्यंत आपण राखी जो आहे तर ते बांधू शकतो. भद्री काळ का अशुभ मानला जातो? तर बघा, भद्री काळ हा शुभ कार्यासाठी अयोग्य मानला जातो. त्यामुळे पौराणिक कथा पण आहे. शनिदेवाच्या बहीण भद्री हिचा स्वभाव खूप रागिष्ट आणि कठोर होती. ती कोणत्याही मंगल कार्यालया जसे की पूजा, यज्ञ किंवा सणाच्या वेळी अडथळा निर्माण करत असती. त्यामुळे देवतांनी विनंती करून तिचा काळ वेगळा ठरवलेली आहे. त्यात भद्री काळ म्हणून ओळखला जातो. आजही असं मानलं जातं की भद्री काळामध्ये कुठलेही पण शुभ कार्य करणं टाळायलाच पाहिजे, नाहीतर त्याचा वाईट परिणाम जो आहे अनिष्ट परिणाम आपल्याला भोगावं लागतात. म्हणून बघा ताईनो, रक्षाबंधनाच्या सारखा शुभ मुहूर्त आपल्याला राखी बांधताना भद्री काळाचा जो काळ आवश्यकता म्हणजे लक्षात घेणे आवश्यकता आहे. कारण शुभ मुहूर्तावरच तुम्ही काही गोष्टी केल्या तर त्या गोष्टीचा संपूर्ण फळ मिळतो. तर बघा, हे झालं की रक्षाबंधनाचा शुभ काळ कुठला आहे, कोणती अशुभ काळामध्ये बघू नये राखी आता बांधू नये राखी. आता बघा, रक्षाबंधनाला काही राखी खरेदी करताना आपण बरेच प्रकारच्या व्हरायटीच्या राखी बघायला मिळतात. आजकाल पूर्वी असा नव्हता, पूर्वी अगदी ठराविक 1 ते 2 राखी राहत होत्या. ते बी कसं एक पहिला गोंड्याच्या राखी राहत होता, एक दुसरी कसं ते फुलांच्या वगैरे मोठी लट असा गोल आपल्याला कसा चित्राच्या वगैरे राखी बघायला भेटत होता. आता कसे राख्या पण आजकाल काही मार्केटमध्ये गेल्याने दुकानामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या राख्या असतात. तर रक्षाबंधनाला काही प्रकारच्या राख्या जो आहे ते आपल्या भावाला चुकून पण बांधू नका. काही गोष्टींनी काळजी घ्यायची आहे. योग्य योग याबाबतची आपण मिठाई घेताना पण काही वेगवेगळे आजकाल बघा बघा तुम्ही जेव्हा मिठाई दुकानात जाईल तर वेगवेगळे मिठाई प्रकाराचे तुम्हाला बघायला भेटते. रंगीन मिठाईसुद्धा तुम्हाला बघायला भेटतात. काळे रंगाचे असतात, बरेच प्रकारचे असतात. तसं कुठल्याही रंगाच्या न स्वीट घेताना घ्यायच्या नाही. तरी तशी साधे आपल्या कसं पांढरे पेढे किंवा साखर, पांढरे पेढे नाही भेटलं तर अगदी साखर ठेवला तरी चालतो. आपल्याला औक्षणाच्या ताटामध्ये भावाला आपण जेव्हा राखी बांधल्यानंतर ना गोड पदार्थ खाऊ घातलं तरी त्याच्यामध्ये तुम्हाला वापरायचे आहे. आता बघा, बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या डिझायनर राख्या येतात. मग आपण काय करतो की काहीतरी वेगळे घ्यायचे, काहीतरी वेगळे घ्यायचे म्हणून काहीतरी वेगळीच राख्या घेतो आणि तो भावाच्या मनगटावर बांधल्यामुळे आयुष्यामध्ये नकारात्मक परिणाम होतात. तर बघा महिलांनो, आपण कसं लहान मुला कसं लहान मुला वगैरे आपल्याला कसं मम्मी मला कार्टूनचच राखी पाहिजे असं घेतात, ते एक ठीक आहे. मुला कसं त्यांना कळत नाही, ते कसं हट्ट करून घेतात. आपण एक गंमत म्हणून त्यांना वेगळं घेत आहे. काही शुभ राख्या म्हणजे बघा, ज्यांच्यावर स्वास्तिक, गणपती देवाचे काही चिन्ह असतात, या शुभ चिन्हाच्या राख्या मनगटावर बांधल्यामुळे शुभ परिणाम होत असतो. आणि असा राख्या भावाला बांधल्यामुळे त्याच्या आयुष्यामध्ये नकारात्मक जो आहे तो त्याची आयुष्यातली कमी होतो. आणि काही अशुभ चिन्ह जर असतील तर त्याच्या वाईट परिणामसुद्धा होतो. कधी कधी बघा त्याच्यावर असे चित्र विचित्र काळ रंगाच्या सुद्धा काही गोष्टी असतात. तर काळा रंग हे नकारात्मक प्रतीक मानला जातो. तर त्यामुळे काळा रंगाच्या वगैरे राखी बांधू नका. आपल्या भावाला संकटातून समोर जावं लागतो. त्यानंतर तुटलेली वगैरे, त्यानंतर ना गेल्या वर्षीच्या वगैरे जुन्या वगैरे राखी असले ते वगैरे बांधायचे नाही, तुटलेली वगैरे बांधायचे नाही, वापरलेली पण बांधायचे नाही. तुम्ही अगदी 5 रुपयाची साधी राखी घ्या, पण ते अगदी व्यवस्थित असली पाहिजे. आजकाल बाजारामध्ये बघा चांदीच्या सुद्धा छोटीशी राखी येतात. तुमची तुमची परिस्थितीनुसार तुम्ही परिस्थितीनुसार तुम्ही राख्या घेऊ शकताय. हा सण जो आहे याच्या आपल्या चांगले फळ घ्यायचे आहे, चांगले पुण्य कमवून घ्यायचे आहे. उगाचच काहीतरी मग आपल्याकडून चूक होऊन जातात, माहिती नव्हते आणि आपण कोणातरी वेगळे गोष्टी करायला लागतो आणि मग त्याच्या नकारात्मक परिणाम आपल्या आयुष्यामध्ये होतात. तर रक्षाबंधनाच्या हे अत्यंत महत्त्वाचे माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचायच्या होतात. माहिती आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असले तर सबस्क्रायबर करा नक्की. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth.